लाडोबा झाला आहे पाय. तरी मी तुम्हाला बजावलं होतं की एकदम ताण एवढा देऊ नका म्हणून.
बोर्डावर उभं राहिल्यावर कशाचं भानच राहत नाही.
अहो असं कसं चालेल? दुखतंय ते, दुखतंय. इथे काय नाही, शिरेवर शिर चढली आहे.
डॉक्टर साहेब, तसं काय काळजी करण्यासारखं नाही ना हो?
नाही हो, एक इंजेक्शन दिलं, थोडा मसाज केला, बरा पाय.
मग मी जातो तिकडे, समधी लोक काळजी करत असतील.
होय.
येतो बरं का डॉक्टर?
हा
हा, आणि बरं का डॉक्टर साहेब, ते शिराचं काय गुत्यापा झालाय तेवढा नीट सोडवा बरं का.
दुखलं काय?
नाही.
धरून ठेवा जरा.
आणि तुम्ही?
घाबरू नका बाई साहेब, तुम्हाला एकट्याला सोडून मी कुठे जात नाही.
तसं नाही हो.
तसं नाही कसं, तुमची शिर काय म्हणते बघूया.
ती बिचारी काय म्हणणार?
बिचारी? अहो चक्क एकटा डॉक्टरला चोळ चोळ म्हणून राबवून घेते आणि म्हणे बिचारी.
शिरेत शिर गुंतल्यावर तुम्ही ती बरी करता, पण
पण काय,
मनात मन गुंतल्यावर
ते दुखावणार नाही याची हमी देतो आम्ही.
बघा. हा
खोटं वाटतंय नाही का?
नाही.
चला पाय मोकळा करा बघू. ही जी शिर आहे ना, ही अशी दाबत वर गेली पाहिजे. काय झालं?
काही नाही.
हो, माझा हात कशाला धरलास?
कसं झिंझिणे हवेत तसं सबंध अंगात मुंग्या खेळल्यासारखं वाटतंय. हा, हे काय झालं?
काय होणार? अगं इलेक्ट्रिसिटी बोर्डाने सुद्धा आपल्याला कौल दिलाय. म्हणाला असेल दोघांच्या प्रायव्हसीत आपण कशाला तडमडा.
डॉक्टर, आपण खोल पाण्यात शिरतोय खरं, पण पण माझं पण चुकीचं तर पडत नाही ना?
ते बरे, तुला काय वाटतं मी तुला फसवणार आहे? ते भेकड असतात ना, ते धोका देतात. राणी, मी तुझ्या हातात हात धरलाय, तो सोडायसाठी नाही.
डॉक्टर, काय झालं होय आपल्या हातून?
नाही चंदन, खरंच सांगतो, मी नाही फसवणार तुला. हो, ते तुला ठाऊक आहे घरी गेल्यावर प्रथम कुठली गोष्ट करणार आहे मी ते?
कोणती?
आपल्या लग्नाबद्दल वडिलांच्या कानावर घालणार आहे मी आणि आशीर्वाद मागणार आहे त्यांचा.
पण तुमचे वडील या गोष्टीला संमती देतील?
चंदन, तू माझ्या वडिलांना ओळखत नाहीस. अगं ते जाती निर्मूलन संस्थेचे अध्यक्ष आहेत.
आशीर्वाद परमेश्वराचा घ्या. मी एवढंच सांगेन, श्री समर्थाने सांगितल्याप्रमाणे प्रपंच नेटका करा म्हणजे झालं.
आबासाहेब, आपले सामाजिक कार्य फार फार थोर आहे. एक वेळ उद्योगधंदे वाढवून आर्थिक विषमता दूर करता येईल, पण जात पात धर्म यातून निर्माण झालेली विषमता कशी दूर होणार? उलट दर 5 वर्षांनी येणारी निवडणूक या जात पातीलाच खत पाणी घालते. मतदाराची जात ओळखूनच तिकीट दिले जाते आणि म्हणूनच तुमचं हे जाती निर्मूलनाचं कार्य महत्वाचं वाटतं. हरिजन, पददलित, उपेक्षित जाती जमाती आणि उच्चवर्णी यांच्यात निर्माण झालेली दरी कमी करण्याचं तुमचं हे कार्य फार महत्वाचं आहे. आबासाहेब, तुमच्या संस्थेला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून छोटीशी देणगी देतोय, त्याचा स्वीकार करावा.
अरे वा, पावती कोणाच्या नावानं फाडू?
उगीच अहंकार कशाला पोसायचा? एक अनामिक म्हणून पावती फाडा.
किती रक्कम आहे?
1001.
अरे वा, छान.
बरा, येतो आम्ही.
या या.
चला.
आबा, एक विचारू का?
अरे विचार की,
म्हणजे आबा, मी सुद्धा असाच आंतरजातीय विवाह केला तर तुम्ही आशीर्वाद द्याल?
का नाही देणार?
नाही, तसं नाही, म्हणजे मी जिच्याशी लग्न करणार आहे ना ती.
हा, ती कोणत्या जातीची आहे हे मी विचारत नाही आणि कधी विचारणारही नाही. <laughs> अरे तू आंतरजातीय विवाह करतोस यात मला आनंद आहे. अरे चॅरिटी बिगिन्स ॲट होम.
हो, पण आबा काय माहितीये का की ते मी नुसताच आंतरजातीय विवाह नाही करत. म्हणजे जिच्याशी मी लग्न करणार आहे ना ती आबा तमासगीर आहे.
अरे तमाशगीर म्हणजे ती माणसंच ना.
आबा, you are simply great आबा.
अरे नुसतं जन्माला महत्व नाही, कर्माला महत्व असतं. <laughs> जा प्रदीप, कामाला लाग.
नमस्कार.
उडवून देऊ बा.
यस आबा. चंदन,
अहो हे काय, आज टिकली न लावता अगदी खरं खरं कुंकू लावायचं ठरवलं आणि तुम्ही ते विस्कटून टाकलं.
हा ते एवढंच ना, आपण आहे ते पुसून टाकू आणि तू टिकली ना.
असं कुंकू पुसायचं नसतं पण.
त्याला म्हाताऱ्यासारखं काय ते सांगू नको. राणी माझा ऐक ना, तू टिकली ला आणि ती साडी नेसून चटकन तयार हो. ठीक आहे.
अहो तुम्ही एवढी घाई करताय, पण जायचं कुठे आपल्याला?
खरी वडिलांना दाखवायला
अगं बाई, म्हणजे तुम्ही एवढंच बोललात पण?
बोललो, अगं संमती मिळाली आहे त्यांची. आता लवकरच आपलं
खरं?
खरं. अगं आपल्या भावी सुनेला कधी बघीन असं झालंय का माझ्या वडिलांना?
वडिलांना का तुम्हाला झाले केव्हा एकदा दाखवी नसतं.
तू काही म्हण ना, पण तू लवकर तयार हो बुवा, लवकर.
बरं बाई. अगं बाई, अहो हा तर चक्क जरीचा शालू आहे.
करेक्ट,
पण शालू वरातीत नेसायचा असतो.
हेही करेक्ट. अगं ही आपली वरातच समज ना, लग्न आधीची. चटकन तयार व्हा.
म्हणजे काय तुमच्या समोर मी साडी नेसू?
तुला काय होतोय?
त्याला काय होतंय? चला चला तिथे जाऊन बसा, मग मी साडी नेसेल.
हे बघ, मी इथं देवासारखा शांतपणे समाधी लावून मी इथं असं थांबतो.
अहो देव महाराज, काय समाधी लावायची ते तिथं जाऊन लावा.
यस,
चला बघू, चला बघू, तिथे जाऊन बसा.
माझं पण तू जरा, अरे कोण ऐकत नाही आपलं.
तिथे बसायचं आणि हे बघा, तोंड फिरवून घट्ट डोळे मिटून बसायचं.
हो हा.
हा,
होय, अगदी घट्ट म्हणजे असे जाम डोळे मिटलेले आहेत. खोटं वाटत असेल तर तूच बघ. हे बघ, मी बघतोय का बघ.
बघत सुद्धा नाही.
आज चोरून बघायचं नाही. हा,
तोंड चोरून बघतोय का? काय रे, किती चावट आहात तुम्ही. असं करू नये आपण.
बोट नाही, तुम्ही चावट आहात. बघा तोंड तिकडे फिरून बसा, नाही तर मी साडी नाही नेसणार मग.
बरं बुवा, आम्ही इकडे तोंड करून बसतो.
अहो देवराज, समाधी सोडा, आम्ही तयार आहोत.
हो, पण बराच वेळ डोळे मिटल्यामुळे आम्हाला काही दिसत नाहीये. कुठे आहात तुम्ही? कुठे आहात? कुठे आहात? कुठे आहात? कुठे आहात?
अहो हा काय चावटपणा, सोडा ना.
आवाज पण क्या बात है. आता एकदम डायरेक्ट लग्न मंडपात.
कुठं?
Pradeep, Pradeep, Pradeep.